तुमचं स्वागत आहे यूट्यूब मराठी या मराठमोळ्या टेक चॅनलवर. आज आपण अशा टॉपिकवर बोलणार आहोत जो बहुतेक क्रिएटर चुकवतात आणि म्हणूनच त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज कमी मिळतात. होय, आज आपण शिकणार आहोत मोबाईलवरून प्रोफेशनल YouTube thumbnail कसा बनवायचा, तोही फ्री ॲपवरून. यूट्यूबवर लाखो व्हिडिओ असतात, पण वापरकर्ता कोणता पाहतो ते दोन गोष्टीवर ठरतं, थंबनेल आणि टायटल. थंबनेल म्हणजेच तुमचा व्हिडिओचा पहिला इम्प्रेशन. जर तोच चुकला तर व्हिडिओ क्लिक होणारच नाही. त्यामुळेच थंबनेल बनवणं ही एक कला आहे, जे क्रिएटर सुरुवातीपासूनच शिकतात त्यांना ऑर्गॅनिक व्ह्यूज आपोआप मिळतात. आणि गंमत म्हणजे यासाठी डी एस एल आर किंवा महागडं सॉफ्टवेअर लागत नाही. फक्त मोबाईल आणि योग्य ॲप्सवरून तुम्ही ते करू शकता. चला पाहूया अशी तीन ॲपची संपूर्ण फ्री माहिती आणि मोबाईलवर थंबनेल बनवायला परफेक्ट आहेत. पहिलं ॲप आहे Canva. YouTube थंबनेलसाठी readymade template, text, photo, shapes, background, sticker सगळं एका ठिकाणी. मराठी फॉन्ट देखील सहज वापरता येतो. ड्रॅग अँड ड्रॉप डिफरन्स अत्यंत सोपं. दुसरा ॲप आहे Pixellab. एकदम हलका app. Text design, shadows, sticker, blend modes. मोबाईलमध्ये फोटो ॲड करा, मराठी टेक्स्ट टाका, बॅकग्राऊंड रिमूव्ह फंक्शन पण आहे. तिसरं combo remove B G. Pixel app remove बीजीवर फोटोचं बॅकग्राऊंड करा, ट्रान्सपेरंट फोटो पिक्सालॅबमध्ये ॲड करा आणि प्रोफेशनल लुक मिळवा. आता पाहूयात प्रो थंबनेलसाठी टॉप टिप्स. एक, टेक्स्ट कमीत कमी ठेवा, फक्त चार पाच शब्द आणि तेही मोठ्या फॉन्टमध्ये. दोन, रंग वापरा, पांढरा टेक्स्ट, लाल आउटलाईन, पिवळा हायलाईट. कॉन्ट्रास्ट ठेवा, म्हणजे तुम्ही लांबून सुद्धा उठून दिसतो. चेहरा असेल तर एक्सप्रेशन द्या, नाहीतर रिलेव्हंट आयकॉन वापरा. चार, एलिमेंटची संख्या मर्यादित ठेवा. सिम्पल, पॉवरफुल, कन्सिस्टंट ब्रँडिंग ठेवा. एक स्टाईल कायम ठेवा. आता अपलोड करण्याआधी फायनल चेक. टेक्स्ट मोबाईलवर वाचता येतो का? फोटो साफ आहे का? थंबनेल आणि व्हिडिओमध्ये रिलेव्हन्स आहे का? रिझोल्युशन योग्य आहे का? जर हो, तर तुमचं थंबनेल रेडी. अशाच टिप्ससाठी यूट्यूब मराठीला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ.